धम्मपद चित्तवग्गो. मेघियस्थविराची कथा. वारिजोव थले खितो ओकमोकत उब्भदो परिफ्फंदीतीद चित्त मारद्धेय पहातवे. वारिजोव थले खितो ओकमोकत उब्भतो परिफ्फनंदतीद चित्त मारद्धेय पहातवे. अर्थ, मासा पाण्यातून काढून जमिनीवर टाकल्यावर जसा तडफडतो त्याप्रमाणे हे मन चित्त माराच्या विकाराच्या तडाख्यातून सुटण्यासाठी तडफडत असते. गाथाकथा अशी आहे. मासा पाण्यातून काढून जमिनीवर टाकल्यावर जसा तडफडतो त्याप्रमाणे हे मन चित्त माराच्या विकाराच्या तडाख्यातून सुटण्यासाठी तडफडते, तडफडत असते. <clears throat> एकदा तथागतांचे कालिक पर्वतावर एकदा तथागतांचे कालिक कालिका पा कालिका पर्वतावर, इथून आले आहे नाव कालिका, आलं लय नाव ऐकायला भेटते आपल्याला. माझा समजून घ्या आता नाव ना कुठं कुठं गेले हे नावं. एकदा तथागतांचे कालिका पर्वतावर वास्तव्य असताना भिक्षाटनासाठी जवळच्या गावात गेले. त्यांच्यासोबत मेघीय नावाचा भिक्षू होता. भिक्षाटन करताना त्याला एक सुंदर उद्यान दिसले. त्याने विचार केला की शांत मनमोहक असणाऱ्या या ठिकाणी ध्यानधारणा करावी. त्यांच्या मनात सतत हा विचार येत होता. म्हणून तथागतांकडे जाऊन त्याने वंदन केले आणि त्या सुंदर व शांत उद्यानात ध्यान ध्यानधारणा करण्यास अनुमती मागितली. तथागत त्यावेळी तेथे एकटेच होते. दुसरा कोणताही भिक्षू नसल्या कारणाने त्यांनी दुसरा एखादा भिक्षू आल्यावर जाण्यास सांगितले. परंतु त्याचे मन बैचेन झाले व पुन्हा त्याने तथागतांना जाण्यासाठी परवानगी मागितली. तेव्हा थोडा वेळ वाट पाहून नंतर जाण्यास सांगितले. परंतु मेघी मेघियचे मन अस्वस्थ बनल्यामुळे त्याने वारंवार याचना केली. शेवटी तथागतांनी त्याला संमती दिली.
मेघियला अतिशय आनंद झाला. तो त्वरित उद्यानात पोचला आणि एका वृक्षाखाली आसनस्थ होऊन ध्यानधारणेत मग्न झाला. परंतु त्याचे मन राग, द्वेष, मोह या तीन विकारात आसक्त असल्यामुळे ध्यान साधना करीत असताना त्याचे मन दिवसभर इतरत्र भटकत होते. ते एकाग्र झाले नाही. तो बुद्धाकडे परत आला आणि त्याने तथागताला सर्व हकीकत कथन करून चित्त एकाग्र होत नसल्याचे प्रतिपादन केले. तेव्हा तथागत म्हणाले, मेघीय मेघीय तू फार मोठी चूक केली. मी तेथे एकटाच असल्याकारणाने दुसरे भिक्षू आल्यानंतर उद्यानात जाण्याची परवानगी दिली असती, परंतु माझे न ऐकता तुझ्या मार्गाने तू गेलास. जेव्हा मी एखाद्या भिक्षूला सांगतो तेव्हा त्यांनी ते ऐकले पाहिजे. अशा तऱ्हेने कोणताही भिक्षू आपल्या विचारावर ताबा मिळवू शकत नाही. मन हे अतिशय चंचल <clears throat> आणि अस्थिर असते. त्याला माणसाने आपल्या ताब्यात ठेवले पाहिजे. जर चित्त आपल्या ताब्यात नसेल तर ज्याप्रमाणे पाण्यातून बाहेर काढलेला मासा तडफडतो त्याप्रमाणे आपले मन तडफडत असते. हे सांगताना तथागतांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, मनुष्याचे मन एका ठिकाणी स्थिर नसते, ते एकाग्र होत नाही, ते सतत भटकत असते. म्हणून व्यक्तीने आपल्या मनाला नियंत्रित करून त्याला ताब्यात ठेवण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे व संयमित जीवन जगावे, असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. <clears throat> आता ज्यांना मग दुःख होते तर त्यांना मी काही टूल सांगतो. टूल म्हणजे असं जर विचित्र वाटलं बा, थोडंसं दुःख दुःख होत आहे, वेदना होत आहे विविध प्रकारच्या, तर मग एक त्याच्यामध्ये एक सगळ्यात चांगला उपाय आहे आजच्या काळामध्ये, एक तर पुस्तक वाचा जर वाचता येत असेल तर. आता ज्यांना वाचता येत नाही किंवा दिसत नाही त्यांना एक उपाय आहे, आपल्या घरी भगवान बुद्धांची प्रतिमा असते, बुद्धरूप असते, त्यांच्यापुढं बसून जायचं आणि त्यांना बघित राहाय बघत राहायचं. हे एका प्रकारचं ध्यान आहे. हां, शांत चित्तानं असं बघत जरी राहिले तुम्ही उघड्या डोळ्यांनी, ते पण एका प्रकारचं ध्यान आहे. किंवा तुम्ही असं ध्यानस्थसुद्धा बसू शकता, ते पण चांगलं आहे. आणि किंवा तुम्ही असं काही एखादं कुठली वस्तू घेऊन तुम्ही त्या वस्तूला वस्तूला तुम्ही बुद्धाचे किंवा फोटो किंवा बुद्धाचं एखादं पुस्तक तुम्ही वाचून त्याच्यामध्ये आपलं मन गुंतवू शकता. ते असं याच्यात गुंतलं पाहिजे आपण. किंवा मग आपल्याला काही जर कमवायचं आहे बा पैसे वगैरे, काही दोन पैसे आर्थिक कम आपण हे तर कामात राहिलं पाहिजे आपण सतत. असं काम केलं पाहिजे का ज्यापासून आपल्याजवळ मग हे भवचक्र आहे, भवचक्रामध्ये दोन पैसे आपल्यापाशी आले पाहिजे, तर कामात गुंतून राहिलं पाहिजे मग सतत.
असं वेळ वाया घालवल्यापेक्षा कुठेतरी गुंतून राहणे सगळ्यात योग्य आहे. कामात गुंतून राहणे. जे फालतू खालीपिली राहतात ना, म्हणजे ते म्हणते ना, खाली घर शैतान का, आहे का आहे का नाही?
खाली दिमाग शैतान का घर.
खाली
खाली दिमाग शैतान का.
खाली दिमाग शैतान का घर राहते ना. मग डोकं जर खाली राहिलं आपलं वालं तर मग ते शैतानचं घर राहते, त्यालाच तर मारसेना म्हटलं गेलेलं आहे. तेच तोच तर मारसेना आतमध्ये प्रवेश करते, आहे का नाही? मग रिकामा राहते बिचारा, मग त्याला वाईट प्रवृत्ती, मग तो थोडीशी तंबाखू खायन, थोडासा खर्रा खायन. लहान वयातच लहान लहान लेकरे खातात आता. आता काय राहिलं काय? गांजाही पेतात, दारूही पेतात, लागला मग चटक तिथून, म्हणते गमून नाही राहिलं, म्हणते घे म्हणते थोडीशी आता मले, तोही घेते तोही घेते, लागली चटक. मग सिगारेट, मग बिडी, मग असं त्यामध्ये मग ड्रग्स चालले, मग वाढत वाढत व्यसन डुबून जातात व्यसनामध्ये. मग काय राहिलं? म्हणजे इकडं वळल्यापेक्षा हे पुस्तकाचं नाद सगळ्यात उत्तम मंगल आहे. काही माणसाला घडवते, काही ना काही मार्ग सांगते, तर हे वाचलं पाहिजे. एकांतवास सगळ्यात चांगला आहे. म्हणजे दहा लोकात राहिल्यापेक्षा एकांतवासामध्ये राहा. ज्यांना आपलं एकांत राहिलं तर काही वाद होतं कारणच नाही. मग एकटं असं बसून राहायचं, मग चिंतन करायचं का काय केलं पाहिजे बा. समस्या जेव्हा असं समस्या, तर समस्येमध्ये का चिंतन केलं पाहिजे एकांतामध्ये जाऊन. जिथं तुम्हाला असं वाटेल का घरामध्ये एकांत आहे, एकांत घरी राहा, किंवा इतर ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये चिंतन केलं पाहिजे का बा जे माझ्या घरात समस्या आहेत, कलह निर्माण झालेला आहे, याच्यात तुम्हाला मार्ग शोधायचा आहे, चिंतन करा. किंवा जो जो कोणी आपल्या गावामध्ये, नगरामध्ये किंवा आपला कोणता वरिष्ठ किंवा मित्र किंवा मैत्रीण कोणी अभ्यासक असन, तिला आपल्या मनातल्या गोष्टी सांगा, मार्ग जाणून घ्या. असं केलं पाहिजे आपण. तर तेव्हा कुठं आपण त्या याच्यातून समस्येतून मुक्त होतो. पण आपल्या जीवाला हानी पोहोचवणे, हे जग सोडणे, तर हे काही योग्य मार्ग नाही आहे हा. कारण आपण मान मनुष्य जन्म हा फार पवित्र जन्म आहे. हे फार आपल्या कुशलकर्मानं आपल्याला हा जन्म मिळालेला आहे. तर ह्याच जन्मामध्ये आपल्याला या समस्येतून बाहेर निघायचं असते, म्हणून धम्माच्या मार्गाने आपल्याला बाहेर निघायचं आहे. आणि म्हणून धम्माचा मार्ग लय बलवान आहे, धम्म बडा बलवान. म्हणून त्या मार्गाचा आपण अवलंब करून, अभ्यास करून त्यातून आपण या समस्येतून बाहेर निघण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला पाहिजे आणि तो आपण कराल अशी मी आशा बाळगतो. साधू साधू साधू. त्यानंतर आहे चित्तवग्गो.